दाग अच्छे होते हैं ही जाहिरात आपण ऐकलीच असेल, पण आता रिंकल्स अच्छे होते हैं असा नवा नारा दिला जातोय आणि यासाठी प्रत्येक सोमवारी इस्त्री न केलेले कपडे घालण्याची सूचना वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेनं केली आहे. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच शिरूर लोकसभा मतदारसंघात सध्या काय परिस्थिती आहे, कुणाचं पारडं जड आहे याचा आढावा घेणार आहोत. तर I P L मध्ये आज कोणामध्ये लढत होतीये आणि ही लढत कशी राहील हे देखील ऐकणार आहोत. शेवटी सोनाली बेंद्रेनं आपल्या कॅन्सरच्या निदानावेळी नवरा गोल्डी बहल याच्यावर ओढावलेल्या प्रसंगाची चर्चा केली आहे. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकूयात. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज नऊ मे, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कार्बन उत्सर्जनाच्या समस्येबाबत. यावर जगभरात सध्या चर्चा होत असून कार्बनमुळे होणारं प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेनं अर्थात सी एस I आरनं यासाठी रिंकल्स अच्छे हैं हा उपक्रम सुरू केलाय. आठवड्यातल्या प्रत्येक सोमवारी इस्त्री न केलेले कपडे घालण्याची सूचना या संस्थेनं आपल्या कर्मचाऱ्यांना केली आहे. यातनं एक लाख पंचवीस हजार किलो कार्बनचं उत्सर्जन रोखता येईल असा दावा मुंबईतल्या भारतीय औद्योगिक संस्थेचे प्राध्यापक चेतन सिंग सोलंकी यांनी केलाय. पण सोलंकी यांनी केलेल्या या दाव्याला सी एस I R कडनं अजून दुजोरा मिळालेला नाहीये. ऊर्जा बचत, पर्यावरणाचं रक्षण आणि हवामान विषयाबद्दल जागरूकता करणं हा रिंकल्स अच्छे हैं या मोहिमेचा उद्देश आहे. ऊर्जा स्वराज चळवळीचे संस्थापक चेतन सिंग सोलंकी म्हणाले की आम्ही दर सोमवारी सुमारे एक लाख पंचवीस हजार किलो कार्बन उत्सर्जन वाचवत आहोत. Not doing something अर्थात एन डी एस हा हवामान बदलावरला सर्वात सोपा उपाय आहे. त्यासाठी आमची रिंकल्स अच्छे हैं ही मोहीम जोरदार सुरू आहे. यामध्ये सोमवारी इस्त्री न केलेले कपडे घालण्याचं आवाहन आम्ही लोकांना करीत आहोत. कपड्यांच्या एका जोडीला इस्त्री न केल्यास आपण दोनशे ग्रॅम कार्बन उत्सर्जन कमी करू शकतो. जेव्हा लाखो लोक इस्त्री न केलेले कपडे घालतील तेव्हा कार्बन उत्सर्जनात प्रचंड बचत होईल आणि नंतरही ही सवय एक फॅशन होऊन जाईल, असंही सोलंकी यांनी म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्याची. या मतदारसंघात सध्या राजकीय हवा काय सांगतेय, इथं कुणाचं पारडं जड राहणार आहे, कुणाचा प्रचार तेजीत आहे, जनतेचे कुठले प्रश्न महत्वाचे आहेत याचा आढावा घेतलाय दैनिक सकाळचे मुख्य उपसंपादक निलेश शेंडे यांनी.
पुणे जिल्ह्यातील जी हाय व्होल्टेज लढत होती बारामतीची, ती कालच संपलेली आहे. त्यानंतर आता सर्व जे लक्ष लागून राहिलेलं आहे ते आता शिरूर लोकसभा मतदारसंघावरती लागून राहिलेलं आहे. कारण त्यामागचं असं आहे की या ठिकाणी जे लढत येत आहेत इथले विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे संपूर्ण राज्यभरामध्ये एक सुपरिचित अभिनेते म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यामुळे त्यांची क्रेज येथील मतदारांमध्ये जशी आहे तशी संपूर्ण राज्यामध्ये आहे. त्यामुळे आपोआपच या मतदारसंघावरती लक्ष केंद्रित झालेलं आहे. अमोल कोल्हे यांनी मागच्या वेळेस या ठिकाणचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये पराभव केलेला होता. आढळराव पाटील हे सलग तीन वेळा या ठिकाणी विजयी झालेले होते. हा जो लोकसभा मतदारसंघ यातले दोन लोक दोन विधानसभा मतदारसंघ हे शहरी भागातले आहेत, हडपसर आणि भोसरी. उरलेले जे चार विधानसभा मतदारसंघ आहेत खेड, जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर, या चारही तालुक्यांमध्ये शेतकरी वर्ग हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या ठिकाणी कांदा हे प्रमुख पीक म्हणून पाहिलं जातं. आणि जो काही गेल्या काही दिवसापासून केंद्र सरकारने कांदा निर्यातीच्या बाबत जो निर्णय घेतलेला आहे होता त्याच्या त्याचे सर्व जे काही दुष्परिणाम आहेत ते या ठिकाणी आपोआप महायुतीच्या पारड्यामध्ये गेलेले आहेत आणि त्याचा प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणामध्ये अमोल कोल्हे यांना मिळतो. परंतु या एकंदर लोकसभा मतदारसंघाचं जर चित्र पाहायचं जर म्हटलं तर आत्ता अजित पवार आणि शरद पवार या दोघांनीही या मतदारसंघामध्ये पूर्ण लक्ष केंद्रित केलेले आहे. काल अजित पवार यांच्या कालपासून सभा सुरू झालेल्या आहेत, आज पुन्हा चार सभा झालेल्या आहेत. तशाच पद्धतीने शरद पवार यांच्याही सभा सुरू झालेल्या आहेत. उद्या सुप्रिया सुळे यांच्या पण सभा आहेत. एकंदर लोकसभा मतदारसंघाचं या संपूर्ण चित्र जर पाहिलं तर सध्या तरी पारडं आढळराव पाटील यांचं थोडंसं जड दिसतंय, परंतु शरद पवार यांच्या सहानुभूतीचा किती फायदा होईल तो येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलच्या सामन्याची. I P एलच्या अठ्ठावन्नाव्या सामन्यात आज आर सी बी आणि पंजाब किंग्ज आमने सामने असणार आहेत. आज एका संघाची प्ले ऑफ आशा अधिकृतरित्या संपण्याची शक्यता आहे. कसा असेल आजचा सामना, ऐकूयात.
I P एलच्या अठ्ठावन्नाव्या सामन्यात आज रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू आणि पंजाब किंग्स यांच्यात सामना होणार आहे. हा सामना दोन्ही संघांच्या होम ग्राउंडवर नाही होणार आहे, तो त्रयस्थ ठिकाणी म्हणजे धरमशाला येथे होणार आहे. त्यामुळं ॲडव्हान्टेज तसं बघायला गेलं तर ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज दोन्ही संघांना समसमान असतील. त्यामुळं ही लढत रंगतदार होईल अशी अपेक्षा आहे. प्लेऑफच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर ते सध्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू सातव्या आणि पंजाब किंग्स आठव्या स्थानावर आहेत. दोन्ही संघांनी फक्त चारच सामने जिंकलेत अकरापैकी. दोन्ही संघांचे आठ आठ गुण झालेत, पण प्लेऑफच्या रेसमधून ते जवळपास बाहेर गेलेत. थोडीफार आशा म्हणजे टेक्निकली आशा त्यांच्या अजून जिवंत आहे, पण आजच्या सामन्यात ज्याचा पराभव होईल तो नक्कीच प्लेऑफच्या रेसमधून बाहेर फेकला जाईल. या हे दोन्ही संघ प्लेऑफच्या दृष्टिकोनातून हा सामना खेळतील असं वाटत नाही, पण आत्मसन्मानासाठी हे दोन्ही संघ एकमेकांशी नक्कीच त्वेषेने खेळतील. जर या सामन्यात बघायचं झालं तर आपल्याला मोहम्मद सिराजकडे लक्ष द्यावं लागेल, कारण की हंगामाच्या सुरुवातीला त्याची फारशी प्रभावी गोलंदाजी दिसली नव्हती, पण आता तो चांगल्या फॉर्ममध्ये येताना दिसतोय आणि टीम इंडियाच्या दृष्टिकोनातून ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की दोन ते तीन आठवड्यात आपण वर्ल्ड कप खेळणार आहे, टी ट्वेंटी वर्ल्ड कप, आणि त्यासाठी मोहम्मद सिराज चांगल्या फॉर्ममध्ये आणि चांगल्या माइंडसेटमध्ये येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी हा सामना एक सराव सामना असला तरी नक्कीच एक त्याला उभारी देण्याचं काम करेल हा सामना. त्यामुळे या सामन्याकडे त्या दृष्टिकोनातूनच पाहिलं जाणार आहे.
हे विश्लेषण केलं होतं अनिरुद्ध संकपाळ यांनी. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सॅम पित्रोदा यांच्या राजीनाम्याची. सॅम पित्रोदा हे काँग्रेसचे जुने जाणते नेते आहेत. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे आजपर्यंतचे ते अध्यक्ष राहिले आहेत. काँग्रेस प्रणित सरकारांच्या काळात पित्रोदा यांचं धोरण ठरवण्याचा महत्वाचा वाटा राहिलेला आहे. पण सध्या लोकसभा निवडणुकीच्या काळात ते सत्ताधाऱ्यांकडनं भलत्याच टीकेचे धनी झालेले आहेत. कारण सुरुवातीला वारसा कराच्या विधानावरनं आणि आता भारतीयांच्या रंगवैशिष्ट्यावरनं केलेल्या टिप्पणीमुळे ते वादात अडकतायत. भाजपनं यावरनं काँग्रेसची कोंडी केल्यामुळे अखेर पित्रोदांनी या वादाची नैतिक जबाबदारी स्वीकारत पक्षाला त्रास नको म्हणून आपल्या इंडियन ओव्हरसीज काँग्रेसच्या चेअरमॅन पदाचा बुधवारी राजीनामा दिलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांच्या निवडणुकीची. महाराष्ट्र विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांची निवडणूक जाहीर झाली आहे. मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग पदवीधर शिक्षक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. यासाठी दहा जून रोजी मतदान होणार असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं बुधवारी घोषित केलंय. मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, नाशिक शिक्षक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघांसाठी भाजप, शिंदे सेना आणि ठाकरे सेना तसंच काँग्रेसनं सुद्धा तयारी केली आहे. त्यामुळे यासाठी आता कुणाला उमेदवारी मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विलास पोतनीस, निरंजन डावखरे, किशोर दराडे आणि कपिल पाटील हे सात जुलै रोजी महाराष्ट्र विधान परिषदेतनं निवृत्त होत आहेत. त्यामुळे ही निवडणूक जाहीर झालेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे कोव्हिशिल्ड या लसीबाबतची. भारतात मोठ्या प्रमाणावर कोरोना लसीकरण झालं आणि त्यानंतर दोन हजार एकवीस मध्येच सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियानं कोव्हिशिल्डचं अतिरिक्त उत्पादन आणि पुरवठा थांबवला होता. ॲस्ट्राझेनिका कंपनीनं कोव्हिशिल्डच्या जुन्या लसींचा अतिरिक्त डोस परत मागवल्यानंतर देशभरात विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर सीरमनं हे स्पष्टीकरण दिलंय. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेत्री सोनाली बेंद्रे हिनं आपल्या कॅन्सरच्या निदानाच्या वेळी पती गोल्डी बहलवर ओढावलेली एक परिस्थिती कथन केली आहे. सोनाली सध्या the broken news या वेबसिरीजच्या दुसऱ्या सीझनच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे.
शुभंकर मिश्राच्या पॉडकास्टमध्ये बोलताना तिनं दोन हजार अठरामध्ये जेव्हा तिला कर्करोगाचं निदान झालं होतं तेव्हा तिच्यासह कुटुंबावर खोल परिणाम झाल्याचं सांगितलं होतं. सोनाली म्हणाली, माझ्याबरोबर काहीतरी विचित्र घडतंय याची जाणीव मला आणि माझ्या पतीला झाली होती. यावर आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि त्यांनी कॅन्सरचं निदान केलं. पण तरी हे किरकोळ असेल असं आम्हाला वाटलं होतं. पण अधिक चाचण्या केल्यानंतर कळलं की हे किरकोळ नव्हतं. मला ते डॉक्टरांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. जेव्हा त्यांनी पेट स्कॅन केलं होतं तेव्हा डॉक्टर आणि पती गोल्डी बहेल यांच्या चेहऱ्यावरला रंग उडाला होता. आपल्या पतीला यामुळे धक्काच बसल्याचं सोनाली बेंद्रेनं सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.